नमस्कार सर.
नमस्कार. आज आहे सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस
हो.
आणि आता पाडवा आहे आणखीन चार पाच दिवसांनी, मग तीस तारखेला.
हो.
नेमके शेतकऱ्याचे कांदे काढणं चालू आहे, मका चालू आहे, गहू आहे, ज्वारी
हो, पिकं काढायचं काम चालूच आहे.
आणि कांदे तर सगळीकडे चालू आहे. तर त्यांना म्हणा एकतीस तारखेपर्यंत कांदा काढून झाकून ठेवा, एकतीस पर्यंत.
एकतीस मार्च दोन हजार पंचवीस.
हो, म्हणजे मार्च एंड पर्यंत.
बर.
कारण की ना एक एप्रिल पासून ते सात एप्रिल पर्यंत सात दिवस पाऊस पडणार राज्यात आपल्या.
हो. आपल्या संपूर्ण राज्यात?
हो, संपूर्ण राज्यात सात दिवस आहे. आणि त्यातले त्यातनं नेमकं तुमच्या कांद्याच्या बेल्टमध्ये जास्त पडणार आहे.
बर, आता भागवाईच म्हटलं तर.
सगळ्यात जास्त मग उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र जास्त पडणार.
बर. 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 बर.
म्हणजे ह्या तीन विभागात जास्त पडणार आहे, नुकसानच होईल. हा, कोकणात तर गारपीटच होणार आहे. तुमच्या तिकडे नगरकड पण होईल गारपीट काही ठिकाणी.
गारपीट पण होईल?
हा, गारपीट, वारं, पाऊस, गारा.
बरं, साधारणतः आमच्याकडे कोणती तारीख राहील?
एक दोन तीनच्या दरम्यान काय होणार आहे पाऊस. समजा आज समजा तुमच्या नगरकडे आला, समजा श्रीरामपूरकडे आला, तर लगेच एक दिवस पुन्हा गॅप जाईल, पुन्हा ती तिसऱ्या दिवशी परत येईल की पुन्हा दोन दिवस थांबाल, म्हणजे सात तारखेपर्यंत असं एक दोन तीन वेळेस येतच राहणार.
हो. नाही, सर्वसाधारण पाऊस किती पडेल पण? दोन इंच, तीन इंच का असं पाणी?
जास्त नाही, जास्त पडणार. कुठं पेंडवल तर पडणार, कुठं पाणी सुद्धा वाहल.
अरे बापरे.
हा,
चालेल मग आता मेसेज देतोय.
एक.